कोविड दरम्यान केंद्र सरकारने प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना सुरू केली असून तेव्हापासून सरकार या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबांना सतत मोफत रेशन देत असते. मात्र आता यावर आयकर विभागाची करडी नजर असणार आहे. जर तुम्ही देखील केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत रेशन घेत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत नेमके कोणते लोक रेशन मिळवण्यासाठी पात्र नाहीत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. देशात कोविड नाईन्टीन साथीच्या आजारामुळे निर्माण झालेल्या आर्थिक मंदीमुळे गरीब आणि गरजूंना येणाऱ्या अडचणी कमी करण्याच्या उद्देशाने प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे लोक पात्र नाहीत अशा लोकांची माहिती आता आयकर विभाग अन्न मंत्रालयासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे अपात्र लोकांना या योजनेतून वगळले जाणार आहे. या योजनेअंतर्गत जे लोक आयकर भरतात किंवा सरकारी नोकरी करतात ते मोफत रेशन मिळवण्यास पात्र नाहीत. म्हणजेच जर तुम्ही या योजनेअंतर्गत मोफत रेशन घेत असाल आणि तुम्ही तुमच्या एकूण उत्पन्नावरती आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असाल तर तुमचे नाव या यादीतून काढून टाकण्यात येणार आहे. आता हे काम नेमके कसे होणार आहे जाणून घेऊया. तुम्ही जर पॅन दिलेला असेल किंवा आधार पॅनशी जोडलेला असेल तर आयकर विभागाच्या डेटाबेसनुसार निश्चित केलेल्या उत्पन्नाबाबत डीजीआयटी सिस्टम्स डीएफपीडी ला प्रतिसाद देईल. जर लाभार्थ्याचा आधार क्रमांक आयकर डेटाबेसमध्ये कोणत्याही पॅनशी जोडलेला नसेल तर डीजीआयटी सिस्टम्स डीएफपीडी ला कळवेल आणि त्यानुसार अपात्र लाभार्थ्यांची यादी काढली जाईल. अनेकदा अशा योजनांचा फायदा उचलण्यासाठी चुकीच्या पद्धतीनेही कागदपत्रांचा वापर केला जातो. या गोष्टी थांबवून खरंच गरीब असणाऱ्या व्यक्तींना मोफत रेशन मिळावे म्हणूनच हे पाऊल उचलण्यात आले आहे. त्यामुळे आता आयकर विभागाची करडी नजर राहणार असून खऱ्या गरिबांना याचा फायदा होऊ शकेल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.